अकोले तालुक्यातील लाहित खुर्द येथे नवीन सहकारी सोसायटीचे इमारतीचे उद्घाटन माननीय सीताराम पाटील गायकर, बी जे देशमुख, भरत वाघचौरे, अर्जुन गावडे, रेश्मा गोडसे यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. अर्जुन गावडे यांनी गावातील ग्रामस्थांसोबत घेऊन भव्य इमारत उभी केली आहे. गायकर साहेब, बी जे देशमुख व ग्रामस्थांनी अर्जुन गावडे यांचं कौतुक केलं. यावेळी सीताराम पाटील गायकर, बी जे देशमुख, रेश्मा गोडसे, चेअरमन अर्जुन गावडे, राम रंधे, सुभाष डोंगरे, देवराम पारधी, भरत वाघचौरे, माजी सरपंच डॉक्टर गोडसे, रमेश गोडसे साहेब, सरपंच डॉक्टर किशोर गोडसे, योगेश गोडसे, पोलीस पाटील विकास गोडसे, तंटामुक्ती अध्यक्ष सुभाष गोडसे, सचिव संदीप आरोटे, भरत गोडसे, राम गोडसे, राहुल गोडसे, सर्व संचालक व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
सोसायटीमध्ये सदुसष्ट लाखाचा वसूल झालाय, पण तो बँकेत गेलाच नाही, असं पण होतं. तुमचा चेअरमन झोपतच नाही, इथंच जागा आहे, मग टेबल खुर्च्या बनवायचं, हे करायचं, ते करायचं, चांगलं लक्षण आहे. आमच्या तिकडे आमच्या तिकडे ते चेअरमनला त्यांच्या लक्षातच नाही राहिलं की बँकेत शिपायांनी कारकुनांनी किती पैसे वसूल केले तर ते बँकेत भरायला पाहिजे, हेच त्यांच्या ध्यानात नाही. तेव्हा आमच्या टेबल आणि खुर्च्या आमच्या सोसायटीपेक्षा तुमची सोसायटी मला चांगली चक. त्यांच्याकडे अगोदरच ही सहकारी चळवळ होती आणि ती चळवळ त्यांनी एकोणावीसशे चारला भारतामध्ये आणली की बाबा लोकांचे प्रश्न लोकांनी सोडवले पाहिजे, लोकांकडचे पैसे लोकांनी त्यांच्यासाठी वापरले पाहिजे आणि त्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. शासन नावाची गोष्ट सगळे प्रश्न सोडवू शकणार नाही. आणि मग त्यांनी एकोणावीसशे चारला पाहिलं, त्याच्या अगोदरही थोडी आली होती, परंतु एकोणावीसशे चारला सहकाराचा कायदा केला आणि ही चळवळ भारतामध्ये आणली. सुरुवातीला पुण्या मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये पतसंस्थेच्या माध्यमातून ही चळवळ आली, अर्बन क्रेडिट सोसायटींच्या माध्यमातून. आणि मग पुढे ती अनेक क्षेत्रामध्ये पाय गेली, आपण ती बघितली. परंतु ग्रामीण भागामध्ये ज्या वेळेला शहराची गरज भागायला लागली का ठेवीच्या रूपाने लोक त्या संस्थेमध्ये पैसे ठेवायचे, ज्याला गरज आहे कर्जदाराला त्याला कर्ज द्यायचे, त्याच्याकडून व्याज घ्यायचे आणि ठेवीदाराला व्याज देऊन टाकायचे. मधल्या त्या एक दोन टक्क्याच्या मार्जिनमध्ये ती संस्था चालायची. पण भारताचा जो ग्रामीण भाग होता, या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या गरजा होत्या त्या शेतकऱ्यांच्या गरजा भागवण्याला कोणतीच व्यवस्था नव्हती सावकार सोडून. जिरायत भाग जास्त होता आणि मग शेवटचे उन्हाळ्याचे चार महिने त्याला सगळ्या अन्नधान्यापासूनची संसारिक गरजा भागवायची गरज भागायची, गरज लागायची त्याला, ती गरज भागून परत पीक उभं करण्यासाठी पैसे लागायचे आणि मग तो सावकाराच्या दारामध्ये जायचा. आणि मग तो सगळ्या त्या सावकार दामदुपटीनं, आमच्या कोतुळची जर बाजारपेठ पाहिली तर सगळ्या पेठेमध्ये सावकार होते. नंतर कालांतराने जसजशी चळवळ पुढे आली, लोक त्यांच्या ते तसतसे ते पुण्या मुंबईला कुठंतरी गेले, परंतु या सगळ्या पेठेमध्ये ते होते आणि ते लोक सगळ्या भागाला किराणा पुरवीत असतील, अन्नधान्य पुरवीत असतील, पैसे पुरवीत असतील. आणि त्या कालखंडामध्ये यांच्या पाशातून मुक्त होण्यासाठी खऱ्या अर्थाने ही विविध कार्यकारी सोसायटीची संकल्पना ग्रामीण भागामध्ये त्यावेळेला ब्रिटिश काळामध्ये आली की बाबा गावातले पैसे आपले जे आहेत आपण ते जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ठेवतो, ते पैशाचा विनियोग सोसायटी मार्फत आपल्याला होतो, आपण त्याची परतफेड करतो, बँकेत परत पैसे जातात आणि ते ठेवीदारांना व्याज रूपाने परत येतात. अशा पद्धतीनं काम चालतं. आपलेच पैसे आपल्या वापरासाठी येतात, आपल्याला सावकारापासून बाजूला होण्याचा मार्ग. आणि मग आपण बघितलं विविध कार्यकारी सोसायट्या जशा आल्या त्यांनी पीक कर्ज द्यायला सुरुवात केली, बाकीच्या गरजा भागवायला शेतकऱ्यांच्या सुरुवात केली आणि पुढं पुढं जाऊन मग शेतीमधलं नवं तंत्रज्ञान असेल, बियाणं असेल, खतं असतील त्याच्यावर आले ते. मग त्या शेतीचे अवजार, ट्रॅक्टर असतील, अन्य कोणत्या गोष्टी असतील त्याच्यावर आले. या सगळ्या गरजा भागवण्याच्या नंतर पाईपलाईनचं तंत्र डेव्हलप झाल्यावर पाईपलाईनसाठी कर्ज, शेती सुधारण्यासाठी कर्ज, हे मोठ्या प्रमाणात कर्ज गरज पाहून देण्याचं काम सोसायटीने आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून झालं, पत पाहून नाही. एकोणीसशे एकोणसत्तर साली इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. हे व्यापारी बँका राष्ट्राच्या मालकीच्या झाल्या, स्टेट बँक झालं, इंडियन बँक झालं, या सगळ्या बँका, सेंट्रल बँक झालं. परंतु त्यांनी सांगितलं का चाळीस टक्के फायनान्स हा, चाळीस टक्के कर्ज पुरवठा हा ग्रामीण भागात झाला पाहिजे, एकोणसत्तर साली सांगितलं. आजही आपण जर अभ्यास केला, ठेवी आपले आहेत परंतु वापर उद्योगपतींसाठी आहे. आजही तेरा चौदा टक्क्याच्या पुढे या नॅशनलाइज बँकांनी ग्रामीण भागामध्ये पतपुरवठा केला नाही. ते पत पाहून देतात. बीजे देशमुखांची पत आहे का परतफेड करण्याची, तो माझं कर्ज ताबडतोब. अर्जुन गावड्यांची पत आहे का, तर त्यांचं कर्ज ताबडतोब. परंतु उतारा पाहून गरजेनुसार कर्ज देणारी आपली ही सोसायटी आहे आणि आपली ही जिल्हा बँक आहे. ही आपली बँक आहे, आपल्या आपलं प्रतिनिधित्व तिथं आहे, आपलं हे काम करताय. आणि मग या बॅ आपण बघतोय की या ग्रामीण भागात ज्या सोसायट्या गेल्या, या सोसायट्यांच्या माध्यमातून आपली पत पुरवठ्याची गरज भागली. आपल्या शेतीमध्ये हरित क्रांती झाली, सत्तरच्या दशकामध्ये आपण म्हणतो हरित क्रांती झाली, परंतु शेतीचं किती तंत्रज्ञान भारी असतं, परंतु ते शेतामध्ये बांधावर राबवायला जर आमच्याकडे पैसे नसते, बियाण्याला पैसे नाही, खताला पैसे नाही, शेतीच्या अवजाराला पैसे नाही, पाईपलाईन करायला पैसे नाही, तर ते तंत्रज्ञान प्रयोगशाळेमध्येच राहिलं असतं. ते ज्ञान प्रयोगशाळेमध्ये राहिलं. हायब्रिड बियाणं असू देत नाही तर शेती विकासाचा अजून कोणता कार्यक्रम असू दे, शासनाने किती सांगितलं असतं परंतु अंमलबजावणी करायला पैसे लागतात. ते पैसे देण्याचं काम आपली गरज पाहून या विविध कार्यकारी सोसायट्यांनी केलं आणि मग आपण शेतीमध्ये क्रांती केली आणि उत्पन्न वाढवलं. पूर्वी आपल्याला अन्नधान्याच्या बाबत परदेशावर अवलंबून राहावं लागत होतं, त्याच्यानंतर आपण स्वयंपूर्ण झालो. अनेक नगदी पिकांमध्ये आपण नंतर पुढे गेलो.
भागातली खरं कामधेनू जी असते ती आपल्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांनी आपली पूर्ण सर्व्हिस आपल्या सहकारी चळवळीमध्ये राज्य पातळीवर अतिशय मोठं काम केलं, ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बी जे देशमुख साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पिंपळदरीचे आपले कार्यकर्ते राम रंधे, आमचे भाऊसाहेब पाहते, आपल्या बँकेचे टी डी ओ वाकचौरे, म्हणजे यांच्या प्रमुख याच्यामध्ये हा कार्यक्रम होतो. इथे डॉक्टर गोडसे, डॉक्टर सरपंच आपले किशोर गोडसे, उल्हास, आमचे दुसरे किशोर, सर्व ज्या गावातील प्रमुख मंडळी, बाळासाहेबांबरोबर आलेली कोथरूडची मंडळी, रेश्माताई, आमच्या पिंपळदरीचे प्रगतशील शेतकरी अण्णासाहेब आणि ललितमधील आमची सर्व कानवडे गुरुजी, सर्व आजी माजी चेअरमन. खरं म्हणजे खूप धडपड अर्जुन ही सोसायटीची इमारत आणि डॉक्टर गोडसेनी ग्रामपंचायतची ही संयुक्त इमारत अतिशय सुंदर अशी आपण बांधली. आणि म्हणून खरं म्हणजे या सोसायटीची स्थापना कशी झाली बाळासाहेबांनी सर्व सांगितलं. आणि म्हणून गेली पन्नासशे एकावन्न सालच्या आपल्या बऱ्याचशा सहकारी सोसायटींच्या मला वाटतं सुरुवातीला स्टेशन त्या काळातलं आहे, म्हणजे आमचा जन्म झाला त्या काळच्या अगोदर सुद्धा. पण तेव्हापासून सहकारी चळवळ मी बघतो. कोथरूडमध्ये बाळासाहेबांनी सांगितलं, बाळासाहेबांचे वडील जयराम तात्या आणि समुद्र शेठ ही त्यावेळेस मी कोथरूडची आमची ती सोसायटी आम्ही पाहिली. ह्या गावात सुद्धा नानासाहेब असतील, रामजी नाना असतील, बाबुराव शंभू असतील, ही त्याच काळातली जुनी मंडळी ललितमधली. मला वाटतं नानासाहेब तर पाच पंचवीस तीस वर्ष चेअर चेअरमनच असतील या सोसायटीचे, ललित सोसायटीचे. आणि म्हणून जुनी माणसं जरी सुशिक्षित नव्हती परंतु त्यांचं जे काही त्या संस्थेकडं, त्या गावगाड्याकडं पाहण्याचा खूप दृष्टिकोन चांगला असायचा. माझ्या गावचे चेअरमन एकोणचाळीस वर्ष चेअरमन होते गोविंदराव बा नामदेव खताब. बाळासाहेब, तुम्ही जे सांगितलं या संस्थेमध्ये सचिव मंडळी किंवा ज्या अनिष्टता पावती ज्या गडबडी चालतायत, दोन हजार रुपयाचा फॉर्म सेक्रेटरीने केला होता.
त्या गोविंदरावांनी आमच्या कडी लावून त्या ऑफिसमध्ये त्या सेक्रेटरीला कोणला आणि तो दोन हजार रुपयाचा फॉर्म माझा काढून दे तर तुला सोडतो नाही सोडणार. म्हणजे तो जुना काळ त्यावेळची ती माणसं, परंतु त्यांनी काढला तो आणि त्याला मग सोडलं. तशी आपण फक्त निवडणुकीच्या काळामध्ये गोडसे अमके तमके हे फक्त त्या इलेक्शन करता आपण खूप त्रास घेतो आणि कुणी सोसायटीकडे पाहत नाही. तो सचिव काय करतोय, क्वचित एखाद्या सुशिक्षित काही जर आता नवीन चेअरमन मंडळी जर पाहत असतील मला माहित नाही, परंतु नव्वद टक्के ह्या सगळ्या ग्रामीण भागामध्ये अशीच अवस्था आहे. तो सचिवच ती सगळी सोसायटी बघतो, चेअरमन फक्त इलेक्शन पुरती कमिटी, कुणी काही पाहत नाही. अनेक फार काही मी आज जिल्हा सहकारी बँकेमध्ये आम्ही बघतो अनिष्टता पावती ज्यामध्ये झाल्यात याचं प्रमुख कारण ह्या न आपण ह्या सोसायटीच्या संचालक मंडळाने चांगल्या पद्धतीनं पाहिलं नाही तर खूप अडचणीत सगळ्या सहकार संस्था सुद्धा आलेल्या आहेत. खूप मोठी अनिष्टता पाहत आहे. कोणीतरी एखादा राज्य पातळीवर येतो आणि नंतर ती काहीतरी मदत करून बाळासाहेबांनी सांगितलं तसं ती मदत करण्याची आज सगळ्याच सहकारी संस्था, मग कारखानदारी असेल, बँका असतील, या राजकारणातल्या या सगळ्या याच्यामुळं आता आपली कर्जमाफी होणार कर्जमाफी होणार गेली दोन वर्ष चाललं आणि त्यामुळं सोसायटीचा वसूलच नाही, कोणी कर्ज भरायलाच तयार नाही, सोसायटी अडचणीत आल्यात, बँका अडचणीत आल्यात. आणि म्हणून हे सगळं खरं म्हणजे राज्य केंद्र पातळीवरच्या मंडळी पाहिलं पाहिजे. साखर कारखानदारी सुद्धा दरवर्षी एफ आर पीचे भाव वाढवतात, परंतु साखरेचे भाव वाढवायला सरकार तयार. मी साखर संघाच्या मिटिंगला एकदा गेलो आणि त्या अध्यक्षांना म्हटलो, ते म्हणे आम्ही सगळे गेलो केंद्रात अमित शहाकडे, ते म्हणतात बाळासाहेब सहा कोटी ऊस उत्पादक आणि सव्वाशे कोटी खाणारे, कोणाचा विचार करायचा? म्हणून हा कसा विचार होणार आहे या सगळ्या सहकारी चळवळ शेतकरी मंडळी. आणि म्हणून आपल्या संस्था आपणच चांगल्या पद्धतीनं कशी चालवली पाहिजे. कृषी सेवा केंद्र खाजगी लोक चालवतात चांगले, आणि मग सोसायट्यांना काय उत्पन्नाचं साधनच राहिलं. आणि म्हणून खरं म्हणजे सोसायटीनं कृषी सेवा केंद्र, खतं, औषधं, बियाणं ही त्या त्या गावातल्या हिच्या चालवली पाहिजे. म्हणजे आम्ही गेली मी सत्तावीस वर्ष बँकेचा आपला प्रतिनिधी म्हणून काम करतो. खूप काम ह्या सहकार चळवळीने ह्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी केले. पाईपलाईन असो, गायांसाठी कर्ज असो, ट्रॅक्टरसाठी असो, खरं म्हणजे ग्रामीण भागातली चळवळ ही सगळे सोसायटी हा मुख्य पाया आहे. खरं म्हणजे बाळासाहेब म्हणले ते खरं आहे, सोसायट्यांचं अस्तित्व बंद करायचं असे अनेक दिवस प्रयत्न चालू आहेत. डायरेक्ट राज्य बँकेने करायचं का, जिल्हा बँकेने कर्ज वाटप करायचं आणि मधली तफावत काढायची, परंतु शेवटी ग्राम पातळीवर, गाव पातळीवर, सोसायटी पातळीवर कसं कर्ज वितरण करायचं, कोण सभासद आहे, काय त्याची अवस्था, हे पाहण्याचं काम ग्रामीण भागात सोसायटीच मुख्य करू शकते. आणि म्हणून या सोसायट्या सक्षम होण्यासाठी खूप म्हणजे खरं काम करण्याची गरज आहे. आपण अतिशय सुंदर अशी जागा मिळवली, डॉक्टरांनी मिळवली, किशोर या सगळ्या मंडळी प्रयत्न केले आणि म्हणून ग्रामपंचायत आणि सोसायटी एका ठिकाणी अतिशय सुंदर असं काम आपण केलं. आणि म्हणून ते करीत असताना ती सोसायटी सुद्धा कीर्ती कर्ज वाटप हे ललितमध्ये तीन कोटीचं कर्ज वाटप आणि तसं चांगलं आहे कर्ज वाटप, परंतु जरा सक्षमपणाने या संस्था चालल्या पाहिजे. हे काम आपण सगळ्या संचालक मंडळ, खरं म्हणजे अर्जुन सारखा धावत असतो, सोसायटी असो बाकीच्या अनेक कामांमध्ये सारखाच पळतो आणि म्हणून त्याने खूप कष्टाने म्हणजे चार महिने तो हेच झालं नाही रेशमा चांगलं काम केलं त्यांनी, तूही चांगलं काम केलं, पाझर तलावाचं आणि एक मिळाला आणि पाच साडेपाच कोटीचा निधी मला त्या पाझर तलावात मिळाला आणि म्हणून ते सुद्धा एक चांगलं काम ललितमध्ये झालेलं आहे. अशी चांगली काम करणारी कार्यकर्त्यांची टीम ललितमध्ये आहे. आपण चांगली सोसायटी ग्रामपंचायत सगळी चांगली चालवा. आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळासाहेब लोकांना आजच्या कार्यक्रमाला आले सगळीच आमची या मुळा परिसरातील प्रमुख मंडळी आली, त्यांचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.